Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
सर, सचिन वाझे हे जे अटकेमध्ये आहेत, त्यांनी काल एका वृत्तवाहिनीला बाईटमध्ये म्हणताना सांगितलं की अनिल देशमुख यांनीच मला वसुली करायला सांगितलेली होती, ते पीए मार्फत पैसे सुद्धा घ्यायचे. त्यांनी तुमचं नाव सुद्धा घेतलं, जयंत पाटील यामध्ये होते म्हणून.
काय म्हटलं ते? एकतर सचिन वाझे हे मला कधी भेटलेले नाहीत, मला त्यांचा कधी संबंध मला तरी आठवत नाही की कधी त्यांचा माझा संबंध होता. दुसरं, मी बाईट बघितला तर ANIचा पत्रकार खोदून खोदून विचारतो आणि मग त्याच्यावर ते उत्तर देतात. तुरुंगात असणाऱ्या माणसाच्या मुलाखती महाराष्ट्रात होत आहेत आणि ज्यांच्यावर दोन दोन खुनाचे आरोप आहेत अशा व्यक्ती मुलाखती देतात आणि त्याला उत्तर देण्याची मला काही गरज आहे असं वाटत नाही. माझी त्या गृहस्थाशी कधी ओळख नाही, कधी संबंध मला आल्याचं दिसत नाही. त्यामुळे ते काय म्हटले हे त्यांनी त्यांच्या पत्रात लिहिलं असं मी वाचलं. देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगातून त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. मी गृहमंत्र्यांचा तुरुंगातल्या गुन्हेगारांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस माझे हितचिंतक आहेत, त्यांनी जे काय वाझेंनी लिहिलेलं आहे ते जर गंभीर असेल तर देवेंद्र फडणवीस मला सांगतील असा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
सर, पण आपण बघितलं मागच्या काही दिवसामध्ये अनिल देशमुख यांच्या संदर्भात अनिशचे जे मानव आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं की माझ्यावरती अनिल देशमुख यांच्यावरती दबाव आणला होता की मला असं लिहून द्या, पैशांची जी खंडणी असेल, त्या सगळ्या प्रकरणानंतर आता वाझेंची बाईट येते, तर या सगळ्या मुक्त कुठं काही लागेबांधे आहेत असं वाटतं का तुम्हाला?
तसंच वाटतंय ना, तसं वाटायला पूर्ण वावच आहे. जे सिक्वेन्स बघितल्यावर 2 वर्ष काहीच नाही, अचानकपणाने तुरुंगात बसलेला माणूस पत्र पाठवतो काय आणि त्याला प्रसिद्धी मिळते काय, आणि रात्री दिलेल्या बाईटला रात्री नाही तर पुन्हा दिवसभर प्रसिद्धी कशी मिळते, आणि लोकांना हे जयंत पाटील आपले विरोधी पक्षात आहेत त्यामुळे जयंत पाटील यांना बदनाम करण्याचा हा छोटासा प्रयत्न दिसतोय. ठीक आहे, आम्ही यालाही तोंड देऊ.
परंतु सचिन वाझेने आरोप लावल्यानंतर सचिन वाझे म्हणतात की माझी नार्को टेस्ट केली तरी चालेल म्हणून असं म्हणतात.
ते त्याच्या आधीच्या विधानाबद्दल बोललेत.
त्यांनी माझ्यावर आरोप नाही केला, त्यांनी फक्त वर्तमान पत्रात जयंत पाटलांचाही उल्लेख आहे असं सांगितलं. आता काय रेफरन्सने उल्लेख आहे हे कळल्याशिवाय उगाच त्याच्यावर आकांड तांडव करणं योग्य नाही. आणि मी सांगितलं ते पत्र गृहमंत्र्यांनाच पाठवलेलं आहे, त्यामुळे गृहमंत्री त्यात काही गांभीर्य असतील तर मला नक्की फोन करून सांगतील असा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
बुकी अनिल जयसिंघानिया यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप लावलेले होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांमध्ये सांगितलेलं की आरोपी जर आरोप लावत असेल तर त्यात काही तथ्य नाही. आता सचिन वाझे हे देखील आरोप घेतात.
सचिन वाझे यांना महाराष्ट्र सरकारच्या दयेची गरज आहे. त्यांना बाहेर यायचं असेल तर महाराष्ट्र सरकारने त्यांच्याविषयी काही पावलं टाकणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. माझा काही फार अभ्यास नाही, त्यामुळं सरकारला खुश करण्यासाठी किंवा सरकारने सूचना केल्यावरून त्यांना काही लिहावं लागलं तर महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे, ती अशा गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. सचिन वाझे तुरुंगात आहेत काही वर्ष, त्यांनी त्यांच्यावर काय आरोप आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि माझा तर त्यांच्याशी दुरान्वये कधी संबंध आलेला नाही आणि त्यामुळं मला माहीत नाही की त्यांनी पत्रात काय म्हटलं. त्यामुळं त्यांच्यावर त्यांनी कदाचित माझं कौतुकही केलं असेल, काय सांगता येते. त्यामुळं विनाकारण आपण आकांड तांडव का करायचं. आणि माझा गृहमंत्री जे राज्याचे आहेत ते तसं काही गंभीर असेल आणि खरंच ते पत्र त्यांच्यापर्यंत पोचलं असेल तर ते मला माहिती देतील ना की काय झालं ते.
परंतु याच सचिन वाझेच्या संदर्भात तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं होतं की सचिन वाझे हा काय लादेन आहे का, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. याच वक्तव्याला घेऊन भाजपचे अनेक नेते आता तुमची नावं समोर आल्यावर तुटून पडतात.
तुटून पडणारच ती. शेवटी आता काय निवडणुका समोर आहेत, निवडणुकीसाठी सर्व गोष्टींचा वापर करायचं समोरच्यांनी ठरवलेलं दिसतंय, त्यामुळे साम दाम दंड भेद वापरायचं ठरलेलं दिसतंय समोरून. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांची अधिक चांगली ओळख होते. त्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे, त्यांना कशासाठी कोण कोणाला पत्र लिहितंय हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळतं आणि कोणी लिहायला लावलंय हेही सगळ्यांना माहिती आहे.
सर, पण आता निवडणुकीच्या तोंडावरती अनिल देशमुख यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होईल असं वाटतं का? कारण की त्यांनी आधीच जाऊन तुरुंगवारी त्यांनी केलेली आहे.
त्यांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न दिसत आहेत, काही काही लोकांना राग आलेला दिसतोय त्यांचा आणि त्यामुळे ते त्या त्या प्रयत्नात आहेत.
पाटील साहेब, आज माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी तुमची भेट घेतली आहे. काही मन की बात झाली?
त्यांची माझी भेट झाली, काही त्यांचं काम होतं म्हणून मला येऊन ते भेटलेले आहेत.
नाही नाही, त्या केज विधानसभेमधून त्यांना एकंदरीत त्या अस्वस्थ होत्या 2019 नंतर, पराभव झाल्याच्या नंतर.
पवार साहेब आज मुख्यमंत्र्यांना भेटले.
आजच्या भेटीत काही पक्षप्रवेशाच्या चर्चा झाल्या का?
पक्षप्रवेशासाठी ते आलेले नव्हते, त्यांचं काही काम होतं म्हणून ते आलेले होते.
पवार साहेबांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. नेमके काय विषया संदर्भात वगैरे आपल्यापर्यंत?
मला माहीत नाही काय विषय.
सर, हिंदी में जानना चाहिए।
अनिल देशमुख आणि एकंदरीत फडणवीस वाद जो होता आता सुरू होता आणि त्याच्यानंतर त्या मानव त्यामध्ये एंट्री, त्यानंतर काल रात्री झालेला सचिन वाझेचा बाईट, हे जे टायमिंग आहे एकंदरीत ते जुळून आणलेलं आहे, अदृश्य शक्ती काम करते याच्यामध्ये.
100%
पूर्ण वाक्य.
100% जुळून आणलेलं असणार ना. असं आपोआप त्याला ANIचाच एक पत्रकार कसा भेटतो, त्याला तेवढीच मुलाखत कशी होते, तेच प्रश्न विचारतो, त्याला पुन्हा बोलण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रवृत्त केलं जातं, हे सगळं ठरवून आहे. पण ठीक आहे, बघू. कोर्ट न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे.
सर, भाजप राज्य कार्यकारिणीची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये त्यांचे दोन्ही प्रभारी आलेले होते. खरं तर प्रत्येक पक्ष सर्वे रिपोर्ट समोर ठेवत असतो. त्या सगळ्या बैठकीमध्ये त्यांच्या बैठकीमधली सर्वे रिपोर्ट जी आहे ती चिंताजनक दाखवते की 105 वरतून त्यांचे आमदार जे आहेत ते जवळपास 60 ते 65 जागांवरती घसरणार असं.
आता हे असं सचिन वाझेच्या म्हणजे प्रवक्ताच सचिन वाझेला जर कोणी केला असेल तर परिस्थिती अजून गंभीर होईल पुढच्या काळात. आता काही प्रवक्तेपदच दिलेलं दिसतंय सचिन वाझेंना काही लोकांनी. माझा कुठल्या पक्षावर आरोप नाही, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ नका, एवढीच माझी त्यांना सूचना आहे.
सर, महा जो है अब विधानसभा चुनाव चूंकि पास है, गिन के 2-3 महीने ही बाकी रह गए हैं। आपकी भी मीटिंग लगातार पार्टी की तरफ से हो रही है। क्या महायुति में सीट शेयरिंग को लेकर कहीं कोई चर्चा हुई है? आप लोग कब बैठक करने वाले हैं इसको लेकर?
हम महाविकास, हमारी महाविकास आघाड़ी है और 7 तारीख को पहली हमारी मीटिंग होने वाली है.
सॉरी, महाविकास।